नमस्कार, Ashok kaka Jwellers 1 gram गोल्डमधून मी घेऊन आले आहे 1 ग्रॅम गोल्डचे बांगडी सेट कलेक्शन. सौंदर्य आणि परंपरा व दर्जा हे तिन्ही एकत्र असणारी 1 ग्रॅम गोल्ड बांगडी सेट. 1 ग्रॅम गोल्डमध्ये तयार केलेली ही बांगडी सेट मीना वर्क, स्टोन सहजी तुमच्या प्रत्येक लुकला एक वेगळीच झळाळी देईल. 1 ग्रॅम गोल्ड बांगडी सेटमध्ये नवनवीन कलरचे नक्षीकाम केलेले आहे. 1 ग्रॅम गोल्ड बांगडी सेट हे हल्ली खूपच लोकप्रिय झाले आहेत, कारण त्यांच्या नक्षीकाम खूप सुंदर आहे आणि किंमत देखील बजेटमध्ये असते. 1 ग्रॅम गोल्ड बांगडी सेट आपल्याला कमी किमतीत उपलब्ध होतात. तुम्हाला यापैकी कुठलाही बांगडी सेट आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट पाठवा आणि आपली ऑर्डर बुक करा. ऑर्डर बुक करण्यासाठी खाली आमचा नंबर दिलेला आहे. तुम्हाला ऑल इंडिया फ्री शिपिंग मिळेल आणि कॅश ऑन डिलिव्हरी घेता येते. 1 ग्रॅम गोल्ड बांगडी सेट आपल्याला कमी किमतीत उपलब्ध होतात आणि 50% एक्सचेंज व्हॅल्यूमध्येही मिळतात. हलक्या वजनामुळे या बांगड्यांचा आरामदायक असतात आणि लुकसुद्धा अत्यंत आकर्षक. ही बांगडी वजनाने हलकी असली तरी त्यांच्या डिझाईन्स अत्याधुनिक असतो. पारंपरिक सण उत्सवात तसेच गणेश चतुर्थी किंवा इतर धार्मिक कार्यक्रमात 1 ग्रॅम गोल्ड बांगडी सेटचा उपलब्ध अवश्य विचार करू शकता. हा बांगडी सेट तुम्ही ऑफिस, कॉलेज किंवा इतर छोटे इव्हेंटसाठी वापरू शकता. नवरात्र, गणपती किंवा मंगल प्रसंगांसाठी अगदी छान. साध्या पण स्टायलिश स्टोन्स, गोल्ड, मेटलवर कोणत्याही रंगाच्या साडीसोबत हा बांगडी सेट मॅच होतो. आमच्याकडे कमी किमतीत भरपूर व्हरायटीज आहे आणि हा बांगडी सेट 50% एक्सचेंज व्हॅल्यूमध्येही तुम्हाला मिळणार आहे. ऑल इंडिया तुम्हाला फ्री शिपिंग घेता येईल. तर आजच आपली ऑर्डर बुक करा. हलक्या वजनामुळे 1 ग्रॅम गोल्ड बांगड्या आरामदायक असतात आणि दीर्घकाळ वापरता येतात आणि 50%मध्ये रिप्लेसही होतात. 1 ग्रॅम गोल्ड बांगडी सेट्स खास फ्लॉवर पॅटर्नवर आधारित असतात, जिथे प्रत्येक बांगडीवर छोट्या छोट्या फुलांची डिझाईन्स असते. हे बांगडी सेट्स हलके, सुंदर आणि तुमच्या कपड्यांशी चांगले मॅच होतात. यामध्ये फ्लॉवर डिझाईन्स, पॅटर्न आणि स्टायलिश फिनिशिंग असू शकतात. सध्याच्या स्टाईलच्या दुनियामध्ये लोक पारंपरिक बांगड्यांना पसंत करतात, तर काहींना मॉडर्न हलक्या डिझाईन्स आवडतात. 1 ग्रॅम गोल्ड बांगडी सेट खूपच किफायतशीर असतात, त्यामुळे त्यांना आधुनिक तर लोक दिवाळी, नवे वर्ष किंवा खास दिवसांसाठी पसंत करतात. अप्रतिम डिझाईन्स, चमकणारी मीना वर्क आणि दर्जा जो दिसतो खऱ्याखुऱ्या सोन्यासारखा. तुम्ही हा बांगडी सेट ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तुम्हाला ऑल इंडिया फ्री शिपिंग मिळेल आणि आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. तुम्हाला आवडलेली डिझाईन आजच आम्हाला व्हॉट्सॲप करा आणि आपली ऑर्डर बुक करा. तुम्ही बघू शकता किती सुंदर डिझाईन्स आहे. इतकं सूक्ष्म आणि नाजूक की प्रत्येकाची नजर तुमच्यावरच येऊन थांबेल. हे बांगडी सेट परवडणाऱ्या किमतीत आणि विशेषतः सण समारंभ तुमचे सौंदर्य खुलवणारे आहे. तुम्ही हे बांगडी सेट कॉलेज व ऑफिसमध्येही वेअर करू शकता. हा बांगडी सेट तुम्हाला प्रत्येक साईजमध्ये अवेलेबल होणार आहे.
हा बांगडी सेट तुम्ही ड्रेस, साडी किंवा लेहंगा यावरही वेअर करू शकतात. तुम्ही हे बांगडी सेट पारंपरिक, ब्रायडल किंवा फॅन्सी पोशाखसोबतही मॅच करू शकतात. तर आजच आपली ऑर्डर बुक करा. खाली आमचा नंबर दिलेला आहे. असेच आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा व कमेंट करा.